इचलकरंजी शहापूरमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. बंद घराचा कोयंडा तोडून अज्ञात चोरट्यानं सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा एकूण 52,000 रुपयांचा ऐवज लंपास केलाय. ही घटना शहापूर पोलीस ठाणे हद्दीत घडली असून फिर्यादी अभिजित रणदिवे घराला कुलूप लावून बाहेर गेले असताना चोरट्यानं ही संधी साधली आहे. शहापूर पोलीस ठाणे हद्दीत अज्ञात चोरट्यानं बंद घराचा कोयंडा तोडून घरात प्रवेश करत सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा तब्बल 52,000 रुपयांचा ऐवज लंपास केल्याची घटना उघडकीला आली आहे. फिर्यादी अभिजित रणदिवे घराला कुलूप लावून बाहेर गेल्यानंतर 1 ते 2 नोव्हेंबर दरम्यान ही चोरी घडली आहे. चोरट्यानं घरातील तिजोरीत ठेवलेले 2000 रुपये आणि 1 तोळा सोन्याचं गंठण असा ऐवज चोरलाय. या प्रकरणी शहापूर पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस सहाय्यक निरीक्षक कुटे करत आहेत.